स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील एक धगधगते महाकुंड होते. ते केवळ क्रांतिकारक वा प्रखर राष्ट्रभक्त नव्हते तर समाजसुधारकही होते. हिंदुस्थानात राहणारा प्रत्येक नागरिक हा हिंदू आहे, असे त्यांचे ठाम मत होते. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाबरोबरच सामाजिक सुधारणांचा पुरस्कार केला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेले हे महत्त्वपूर्ण योगदान पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेते रणदीप हुडा यांनी दिग्दर्शित केलेला स्वातंत्र्यवीर सावरकर या मराठी चित्रपटाचा ट्रेलर लाँच सोहळा सोमवारी ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे महाविद्यालयीन शिक्षण झाले, त्याच पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात संपन्न झाला. याप्रसंगी एम्फी थिएटरमध्ये जमलेल्या असंख्य विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे या घोषणांनी एम्फी थिएटरचे सभागृह दणाणून सोडले. या चित्रपटात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची भूमिका साकारणारे रणदीप हुड्डा यांनी लेखक, निर्माता, प्रमुख अभिनेता आणि दिग्दर्शक अशी चौफेर जबाबदारी सांभाळली आहे. मला शालेय जीवनापासून स्वा. सावरकर यांच्या जीवनाविषयी आकर्षण होते. त्यामुळे हा चित्रपट साकारताना सावरकरांच्या सर्व वैचारिक बाजूंचा सर्वांगीण अभ्यास करण्यात आला, असे रणदीप हुडा यांनी यावेळी अभिमानाने सांगितले. एक अभिनेता म्हणून आपल्यात एक सावरकर दडलेला होता व प्रत्यक्ष भूमिका करताना तो साकारला गेला, असे ते म्हणाले. तसेच सावरकर हे महाराष्ट्राचे भूषण असल्यामुळे हा चित्रपट जास्तीत जास्त मराठी बांधवांनी पाहावा म्हणून हिंदी बरोबरच त्याचे मराठीत डबिंग करण्यात आले, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते सुबोध भावे यांनी रणदीप हुडा यांच्या सावरकरांच्या भूमिकेतील संवादाचे मराठी डबिंग केले आहे. या चित्रपटात सावरकरांच्या पत्नीची यमुनाबाईची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री अंकिता लोखंडे यांचीही उपस्थिती विशेष आकर्षण ठरली. अंकिता लोखंडे यांनी आपली ही भूमिका आव्हानात्मक असून ती प्रेक्षकांना पसंत पडेल अशी आशा व्यक्त केली. या चित्रपटाचे आणखी एक निर्माते योगेश राहार हे देखील याप्रसंगी उपस्थित होते. Anand Pandit motion pictures, legend studios, Avak films आणि रणदीप हुड्डा फिल्म्स प्रस्तुत हा चित्रपट झी स्टुडिओजच्या सहकार्याने येत्या हुतात्मा दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे बावीस मार्च रोजी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमधील दमदार स्टारकास्ट, उत्तम कथानक, संवाद, दिग्दर्शन पाहून प्रेक्षक विशेषतः तरुणाई या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहे.
त्याची झलकही यावेळी पाहावयास मिळाली. या कार्यक्रमास महाविद्यालयीन युवकांनी प्रचंड गर्दी केली होती.
पण सगळ्यांनी वाचलंय, भारताला स्वातंत्र्य अहिंसेमुळे मिळालं. पण ही ती गोष्ट नाहीये.
You met him once, so what do you say?
Quite frankly, sir, he's the most dangerous man I've ever met. Because in just one meeting, he almost had me convinced that we are in the wrong.
अठराशे सत्तावन्नच्या लढाईत हिंदू आणि मुसलमान एक होऊन लढले होते, कारण देश धर्मापेक्षा श्रेष्ठ असतो. मॅझिनीने अखंड इटली बनवला होता, आपण अखंड भारत बनवू.
भारत माता भारत.